खेड तालुक्यातील कविता विनोद सराफ माध्यमिक विद्यालय लोटे या विद्यालयाची वर्षा सहल नुकतीच उत्साहात पार पडली. सुमारे 5000 वर्षांचा इतिहास असलेल्या असगणी येथील स्वयंभू श्री महादेव मंदिरामध्ये इयत्ता 5वी ते 10वीच्या सुमारे 500 विद्यार्थ्यांनी या वर्षा सहलीनिमित्त भेट देऊन श्री स्वयंभू महादेवाचं दर्शन घेतलं आणि तेथील निसर्गरम्य परिसर अनुभवला आणि अभ्यासला देखील. या सर्व 500 विद्यार्थ्यांसहित शिक्षक आणि बस चालक तसेच मदतनीस या सर्वांच्या अल्पोपहाराची व्यवस्था असगणीचे ग्रामस्थ संदीप फडकले यांनी विनामूल्य केली होती. या स्वयंभू महादेव मंदिराला सुमारे 5000 वर्षांचा इतिहास लाभलेला असून अज्ञातवासात असताना पांडवांनी एका रात्रीत या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता अशी आख्यायिका आहे. अलीकडच्या काळात या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार करावा असे येथील ग्रामस्थांना वाटले आणि म्हणूनच संदीप फडकले यांच्या माध्यमातून आणि पुढाकाराने या सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने या मंदिराचा पुन्हा एकदा जीर्णोद्धार करण्यात आला. या मंदिराच्या निसर्गरम्य परिसरात या विद्यार्थ्यांनी निसर्गाशी जवळीक साधून तेथे उपलब्ध असलेल्या सर्व वनस्पतींबाबत माहिती जाणून घेतली. यावेळी हायस्कूलचे मोहिते सर यांनी वर्षा सहलीचे शालेय जीवनात महत्त्व काय आणि वर्षा सहलीमधून निसर्गाची ओळख आणि जवळीक कशी होते याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. या वर्षा सहलीला आलेल्या विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना गावातील ग्रामस्थ श्रीकांत फडकले, संदीप फडकले, सरपंच संजना बुरटे, संजय बुरटे, अजय शिगवण, चंद्रकांत पवार यांनी मोलाचं सहकार्य केलं.
नमस्कार. आज आमच्या कविता विनोद सराफ हायस्कूल लोटे ची वर्षा सहल आम्ही या असगणी शिवमंदिरामध्ये घेऊन आलेलो आहोत. या मंदिराचा जीर्णोद्धार मनसे तालुकाध्यक्ष श्री संदीपजी फडकले साहेब, त्याचबरोबर या गावचे ग्रामस्थ यांनी केलेला आहे. तर असं म्हटलं जातं की हे पांडवकालीन मंदिर आहे आणि 5000 वर्षांपूर्वी हे पांडवांनी बांधलेलं होतं आणि ते पांडवांनी एका रात्रीत बांधलेलं आहे. या मंदिर परिसरामध्ये अत्यंत रमणीय व सुंदर असं वातावरण आहे. आमच्या शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी रमणीय रममाण झालेले आहेत आणि त्याबद्दल आम्हाला, आमच्या शाळेला तसेच आमच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी येण्याची संधी येथील ग्रामस्थांनी दिली, त्याबद्दल मी
संदीप फडकले.
संदीपजी फडकले साहेब यांचे आभार मानते. धन्यवाद.